नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्ष शेतीला उत्कृष्ट उत्पादन, निर्यातयोग्य गुणवत्ता आणि जमिनीच्या सुपीकतेचे संरक्षण देण्यासाठी Finozen Nutrigation घेऊन आले आहे नवीन खतांची नवीन शृंखला. Finozen म्हणजे गुणवत्ता, परिणामकारकता आणि विश्वासाचा आधार. आज ज्या शेतकऱ्यांनी फिनोझेनची खते वापरली आहे त्यांचे एकच मत, फिनोझेनमुळे आमच्या शेतीत बदल घडला. चला तर मग पाहूया सोलापूर जिल्ह्यातील जाधववाडी गावातील यशस्वी शेतकरी महादेव तुकाराम पवार यांच्या द्राक्ष शेतीत फिनोझेनने कसा बदल घडवून आणला ते.
माझे नाव महादेव तुकाराम पवार, राहणार जाधववाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी दोन हजार दोनला आंबटची लागण केली होती. दोन हजार तीनला पहिलं पीक होतं, तीन चारच्या मध्ये दुष्काळ होता, त्या सालाला पहिलं पीक होतं. दोन वर्षे पहिले रोटेशन होती, त्या मापानं व्यवस्थित होतं. तर वरचीवर वरचीवर काय व्हायला लागलं, डिफिशियन्सी यायला लागली. अं, पानं पिवळी हो, मान्याचा एक आकार होत नव्हता, लहान मोठं. आता ह्या दोन तीन वर्षात फिनोजनची खतं वापरायला लागलो, तेव्हापासून पानं व्यवस्थित, कुठली डिफिशियन्सी नाही, मान्याचा आकार एकसारखा आणि मालाची क्वालिटी सुद्धा चांगली निघायला लागली. आणि तेव्हापासून फायदा बराचसाच द्राक्ष बागेत झाल्यासारखा वाटायला लागला. पाठीमागच्या काळात जी काय होतं, काय मण्यात समसमान घर भरत नव्हती, खालनं लोच पडायचं, काय डिफिशियन्सी यायची, पानं पिवळी व्हायची, हे जे काय प्रकार होतं हे दोन तीन वर्षात पूर्ण संपून गेले. त्यामुळं आता प्लॉट बघितला तर एक नंबर वाटतंय. आता सगळं सरसामान मनी फिनी व्यवस्थित ओकेमध्ये. आता गेल्या वर्षी तसा तर दुष्काळ होता, दुष्काळामुळं औंधा पाऊस लवकर चालू झाला, दुष्काळामुळे छाटण्या लेट झाल्या आणि छाटण्या लेट झाल्यामुळं काडी लवकर तयार झाली नाही. तशी बाकीच्या ज्या बागा बऱ्याचशा फेल आहेत, त्या फेल आहे त्या म्हणण्यापेक्षा बऱ्याच लोकांनी बागा काढल्यात सुद्धा. तसं आपलं प्लॉट एक नंबर नाही तर सगळं आणि सगळी क्वालिटी हे सगळं एक नंबर वाटतंय पोझिशन, त्यामुळं आपल्याला एक नंबर फायदा झाला याच्यापासून. आपल्या ह्या प्लॉटला आपण सुरुवातीला छाटल्यानंतर फूट वाढीसाठी चोवीस दहा दहा ही ग्रेड वापरली. पुन्हा त्यानंतर आपण पंधरा तीस पंधरा ही ग्रेड वापरली. परत आपण फ्लावरिंग स्टेजमध्ये तेरा आठ वीस ही ग्रेड का वापरली तर ह्याचा एक फायदा नॅचरल थिनिंग व्यवस्थित झाली त्याच्यापासून. आणि आत्ता मनी बघितलं तर सर समान झाले ते, त्यासाठी आपण तेरा आठ वीस ही फ्लावरिंग स्टेजमध्ये वापरली. आणि सेटिंगनंतर दहा बावन्न दहा ही एक ग्रेड दिली, ही पण चांगलं काम करते.
तुम्ही वापराल आणि जगाला सांगाल, समृद्ध शेतकऱ्याची निवड फक्त एकच, Finozen Nutrigation.